नाच थोड देणार.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय, आज आपण कुठे चाललोय रे रामशाबाई?
कामतामध्ये.
रामशाबाई, रामशाबाई, अरे कुठं चाललो, कुठं?
रंबवर न कामतात.
कामतात. कामतात कशासाठी चाललो आपण?
कामतात आता जाऊन सध्या मी बॉटल लावेन.
नानाजी टांग तुझ्या.
ऐक ना,
कामतात आम्ही चाललोय गडद लावायला.
अरे गडद नाही लावायचं कामतात, गडद लावायचंच आहे. आता कामताची बॉटल लावेन ना, त्यामध्ये मासं भेटतील. हेच मासं मी गळ्याला लावून मोठ्या नदीमध्ये टाकून वर ये समजलं, वरनं चल.
चिखल जाम झालाय.
अर्धे पैसे अर्धे काढले म्हणजे खिशात नाही. नाही, कमी
अरे पण चिकनचं झालं किती?
तुला किती दिलेत मी?
हा,
तुला 300, तुला 160 रुपये दिले. 60 नाही किती
मग 160 रुपये ते पण मी बघितलं नाही.
नाही
कालपासून पाऊस होता, आता ऊन आलाय.
शोभतो ना मी असल गावठी. अरे मी घरीच होतो,
अरे घरी होतास ठीक आहे,
मला बोलायचं नाही.
काय बोलू.
अरे हे नाही पाहिजे चांगले मासा कुठे आला?
टाकतोय आता. तर मित्रांनो, पहिले कसे कोयनीचे गर्दी असायचे, म्हणजे बांबूंपासून बनवलेले कोयन असायची, त्याची गर्दी असायची. आता ते घ्यायला गेलं त्याची प्राईस जास्त आहे आणि सहसा कुठे मिळत पण नाही. त्यामुळे असे प्लास्टिकचे ड्रम असतात ना, त्याचे गडदे बनवलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आम्ही आता टाकले काय, काय टाकले आपण आता?
ए
आता आम्ही कोंबडी त्याच्यामध्ये आम्ही आता टाकलेले आहेत कोंबडीचे पिसे आणि रम्याने हे पण आणलेले आहे. कुठे आहेत रे ते? तू कोंबडीचे पिसेच आणलीस फक्त? तू तर बोललास हे आतड्या पण आणलेल्या आहेत म्हणून.
ह्या का टाकला
आता ह्याच्यामध्ये आतड्या पण टाकलेल्या आहेत, इकडून इकडून टाकलेल्या आहे ना
खाली
ह्याच्यामध्ये आहेत,
नाही टाकल्या
ह्याच्यामध्ये आतड्या टाकलेल्या आहेत. हा, ह्याच्यामध्ये आतड्या. चालेल ना. आता आम्ही जाणार आहोत गडदे लावायला. आता खालती कुठे जायचं रे? खाली जायचं काय वरती जायचं?
वर
चला वरती जायचं आहे.
बॉटल सुद्धा लावतोय. या प्लास्टिकच्या बॉटलला असं बघा, या साईडला असं झाकण लावलेलं आहे आणि इकडून असं ते प्लास्टिकचं जे वरचा साचा असतो त्याला असं बंदिस्त केलेलं आहे. आणि ते आता बॉटल पाण्याच्या साईडला लावलेले आहे, जेणेकरून माशी येतील आणि ह्याच्यामध्ये इथला परसान जो आहे तो खातील.
मोबाईल कुठे ठेवला?
हे असं साईडला ते गडदे लावले जातात. पाण्यात मध्यम ठिकाणी लावलं ना की गडद्यात मध्ये आपले खेकडी मिळत नाही. आणि साईडला जर लावले ना आपण गडदे तर खेकडे वगैरे येतात. कधी कधी साप पण जास्त अडकतात, कधी बेडूकही अडकतो.
राडा चालूच नाही केला कधी.
हा ना मोठी दगड ते ठेवायला लागेल ना.
बघ हा गडदा चेपतो इथे. पाण्याचं पाणी भरपूर आहे.
हा, पाण्याचा प्रवाह जास्त आहे. अरे पाऊस आला भेंडी, पाऊस यायला लागलाय आता, पाऊस जबरदस्त आला.
अरे दगड आहे की नाही?
मगाशी एवढा ऊन पडला होता आणि अचानक पाऊस पडलाय आणि एवढा पाऊस जोरदार येतोय, मला वाटतं आता पाण्याचा प्रवाह जास्त वाढणार आहे.
अरे दगड द्या,
रामशाबाई लाव लवकर.
अरे दगड द्या.
ए राजूने दगड, राजू दगड आण लवकर.
वा माझ्या राजू मित्रा,
एकूण किती गडदे आहेत रे आपल्याकडे? 5 ना? एकूण 5 गडदे आहेत. हा एक गडदा लावून झालेला आहे, आता दुसऱ्या जागी लावायला जायचा आहे.
ते देखो
हा दुसरा गडदा आहे तो लावला जातोय आणि पाण्याचा प्रवाह बघायचा आहे किती जोरदार आहे हे बघा. आणि अचानक पाऊस पण पडला ना.
व्हिडिओ चालू नाही केला.
ही आमची गावची नदी, ह्या आमच्या नदीचं नाव आहे कामत. हा फक्त असा काय रे माणूस.
व्हिडिओ खाली उतरला.
गडदा लावून झालेला आहे आता. आता या गडद्यामध्ये उद्या मासं भेटतील, उद्या मासं नाही खेकडी मिळतील. 2 सेकंदासाठी पाऊस आला होता, पूर्ण सगळ्यांना भिजवून गेला. आता ऊन पडलाय, त्या साईडला ऊन आहे, ऊन दाखवतोय,
दाखवला.
या साईडला ऊन पडलाय.
व्हिडिओ तिकडे ना.
अरे अडकलो.
तू जसं दाखवतो दाखवतो मी.
सोडव.
एकूण 6 गडदे आहेत. मगाशी बोललो 5, पण 6 गडदे आहेत लावायचे.
चार लावून झाले.
4 लावून झालेले आहेत, आता 2 बाकी आहेत. 2 वरच्या पट्ट्याला लावणार आम्ही. हे पडलं बघ, हे घे. पाणी जास्त आहे थोडं.
वाहून जाण्याची गर्द खूप तीव्र शक्यता आहे.
अरे
कोकणी अंकुश ते काय नाही तुला खोल डायरेक्ट कर साईडने 9045.
पाणी किती आहे मला पण अंदाज नाहीये, पण जातोय अनुभवावर.
इकडे
अशा मोठी पात्र पायावर ठेवली किती वरती.
तो सांभाळून.
लक्ष ठेवा, लोकेशन लक्ष ठेवा. लाल फडका तो बघा, सकाळी गडदा भेटणार नाहीये.
सांगू शकत नाही, शक्यता नाही.
लाल फडका निशाणी आहे.
हे काय, नमस्कार मित्रांनो, मी कोकणी अंकुश.
आमच्या विराज भाऊंच्या युट्यूब चॅनल माध्यमातून आम्हाला कळेल की आम्ही कुठे गडदा लावला इथे.
आम्ही आलो आहे, मी माझे मित्र आले.
विराज भाऊ खूप मेहनत करतात यासाठी, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यांचे व्हिडिओ आवडले तर जरूर कमेंट करा.
तिकडं पूर्वीच्या काळामध्ये लाकडाचे म्हणजे बांबूपासून बनवलेले, कागदापासून बनवलेले गडदे असायचे. ते म्हणजे गडदे असे लावायचे की तिथे ज्या ठिकाणी जास्त पाणी नसेल, शक्यतो नदीच्या साईडलाच लावतात, पाणी थोडं कमी पाण्यामध्ये ते गडदे लावून, मग ते असे गडदे लावून खाली डबा खाली दाबून वरती दगड ठेवायला लागतो.
फक्त तिथं कमी पाण्याचा संबंध नाहीये, तिथं
जिथे जास्त जास्त पाण्याचा संबंध नाही, जास्त करून खेकडी ज्या ठिकाणी येतील त्या ठिकाणी लावायचे गडदे.
खेकड्यांची रावटी पण पाहिजे तिथे.
ते
हे जे मार्गदर्शन करतोय हा आमचा गाईड आहे.
शक्यतो असे गडदे लावायचे की डबा खाली लावून वरती दगड फेकून की आपला डबा खाली वाहू नये पाण्यामधून, तसे गडदे लावायचे.
दगडी शोधून आणा आता, दगडी शोधून आणा.
ठीक आहे, खेकडे मिळतील ते तुम्हाला मी पुढच्या भागात दाखवेन.
ते आयला दगडी पण शोधील.
आयला कातळ आहे. गडदे लावून झालेले आहेत. गडदे लावून झाले, बॉटल पण लावलेली आहे. आता आम्ही जाणार आहोत गल टाकायला दुसऱ्या नदीवर. त्या नदीचं नाव आहे रंब. हे आज आजूबाजूलाच नदी आहेत. ज्या नदीमध्ये आपण गडदे लावले त्या नदीचं नाव होतं कामत, आणि आता आपण जे गल टाकायला जाणार आहोत त्या नदीचं नाव आहे रंब. त्याच्यामध्ये मला वाटतं टाक टाक नानाचे टांग भेंडीच्या आईला. मग अशी बॉटल लावली होती, त्याच्यामध्ये मला वाटतं मासे गेले आहेत.
काढू काय?
काढी मा ह्याला खूप सारे मासे भेटलेत यार, जबरदस्त मासे भेटलेत.
अशी अशी बॉटल लावली होती, त्या बॉटलमध्ये खूप सारे मासे भिडलेले आहेत.
थोड्या फरसाणासाठी किती मासे आलेत बघा.
हे बघा, हे बघा.
फोटो काढण्याचे मीडिया जमा झाले व्हिडिओ काढण्यासाठी.
तुझी आहे पुढं मीडिया जमा झाले बोलतो.
स्वच्छ पाणी. अरे पण अपेक्षा नव्हती एवढी मासे भेटतील ते, कारण पाणी वाहत आहे.
हा, अपेक्षा नव्हती, मला पण नव्हती. हां, पाणी वाहत आहे मला वाटतं.
हे बघ अजून किती रमेला अजून लागतील. हे बघ रमे, हे बघ तिला अजून लागतील मासे.
हे बॉटल परत लावायची आपण इथे.
उद्या येऊ परत लावायला.
हे पण लागतात ना मासे.
ए रम्या, 5 गाठला नाही, 5 गाठला.
मग किती भेटला बघ तिथं.
एवढं मला वाटलं नव्हतं की एवढे मासे भेटतील म्हणून. हा रामशाबाई,
हा
हे आमच्या या साहेबांची कृपा, या दोघांची.
अरे जब अपनी चलती है ना तो दुनिया भी जलती है.
हा, एवढी लखण्या बस झाल्या.
आता बघा किती टाकतात ते बघा.
टाकून
हे बघा.
किती मासे भेटले रे याच्यामध्ये?
अरे अरे पडला, बघ गेला, बघ, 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 बघ.
एक
स्वच्छ पाण्यामध्ये टाकतो.
पण खाली काढलं पाहिजे दोन. हा, इथं होत ना.
ते खराब होतील. 3
4 5 खाली टाकले तर बरं होतील.
4 नको खराब होतील. दिसतील ते.
आणि टांग तुझ्या.
5 हा ठीक आहे चल.
हे बघा,
मोठी आहे मोठी, ही बघ मोठी. 6 मस्त मी.
ही अशी तुम्ही आयडिया करू शकता आणि मासे जास्त मिळतात.
7 8
इथं बॉटलला काय करायचं, एक बॉटल घ्यायची, बॉटलच्या मध्ये किंवा साईडला थोडंफार दुसरी बॉटलचा वरचा झाकणचा जो भाग असतो ना त्याला होल पाडून त्यामध्ये झाकणचा जो मधला भाग असतो तो लावायचा, तो सॉरी पुढचा भाग जो असतो तो लावायचा.
9 10 हो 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 11 12 13
बस एवढंच काम आहे. त्याच्यामध्ये थोडाफार फरसाण टाकायचा. त्या फरसाणामुळे बघा किती मासे पडले.
14 15 16 मस्त मी. 17 18 19 20 21 22 30 34
33 34 35 36 47 48 40 41 42 43 45 47 47 43च्या आसपास मासे, म्हणजे 50च्या आसपास पकडा मासे असे भेटलेत.
40.
तुम्ही ही कल्पना ट्राय करू शकता. मासे
हे 5-6 बाटलीला तर 2-3 किलो मासे नाही भेटतात.
भेटणार, नक्की भेटणार.
मोठी बाटली होती, मोठी 2 लिटरची.
मला काय गेल्यावर जायचं की टायमिंग काय झालं?
टायमिंग आता बघ किती झालं रे, 6 वाजून 8 मिनटं झाली.
6 वाजून 8 मिनिटं झाली.
थोडं मुश्किल लागतं सगळं. हा बघ.
रंभ नदी किती दूर आहे रे? आलो आपण रंभ काय रे, आलो आपण. हे पाट नदी, रंभ नदी आणि कामत नदी हे जवळच आहेत. असं कुठे लांब जायची काही गरज नाही आहे किंवा लांब लांब नदी आहेत म्हणून असं काहीच नाही आहे. सर्व नद्या लागूनच आहेत. आता आम्ही पोचलो रंभ नदीवर. आता इथून गळ टाकून आम्ही जाऊ घरी. संध्याकाळचे 6 वाजलेत, 6 वाजून 15 मिनटं झालेली आहेत. घरची सुद्धा वाट बघत असतील. संध्याकाळ झाले, आता थोड्याच वेळात रात्र होईल. आता आम्ही गल लावणार आहे, गल टाकणार आहे. त्यामुळे आता जे मासे पकडलेत ना आम्ही, ते आता मासे गला लावणार आहे आणि ह्या माशांना मोठे मासे अडकतील. ही आहे रंभ नदी.
थोडं बाकी आहे.
मला करणार म्हणजे नाही नाही करायचं, लवकरच करायचं आहे.
व्हिडिओमध्ये
हे चला लवकर ये.
कारण रात्री घरी आहे ना, तो आई मला ओरडेल.
पाण्यात नाही मोबाईल.
ते मासे गळ्याला लावून ते अशा प्रकारे लटकवले जातात.
मासा भेटला पाहिजे हा. म्हणजे
इथे साईडला टाक, ते लांब नाही टाकू मेलास.
इथेच निघेल ह्या गालाला
सकाळी येऊन बघ खाली.
इथे बांधून ठेवतो.
लूज सोड, लूज सोड.
लूज सोडलाय, पूर्ण लूज सोडलाय,
जेवढं जातं जातं तेवढं जातं खाली.
पूर्ण लूज आहे.
फुल पाय पण उपयोग काय?
दोन दोन मिनिटांनी पाऊस येतोय, काय समजत नाही फार. गडदे लावले आहेत, गलसुद्धा टाकून झालेला आहे. आता आपल्याला उद्या येऊन फक्त गडद्यामध्ये किती खेकडी पडलीत, गलाला मासे लागलेत की नाही हे फक्त बघायचं आहे. आणि आता वाजले 6:30 आणि मला आता जावं लागणार आहे कारण संध्याकाळ झाले आणि जर नाही गेलो तर घरचे पण बोलतीलच जास्तच. आणि तसाही पाऊस पण जाम आलेला आहे. तर मित्रांनो आपण पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र. हे रस्ता बरोबर आहे ना? 2 मिनिटांसाठी आम्ही रस्ता चुकलो होतो. आजच्या गावात मी पडलो.